नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं अगदी मनापासून एका नवीन आणि सुंदर कथेमध्ये. चित्राताई दररोज 2-3 तासासाठी मंदिरात जात असेल. खूप वर्षापूर्वी त्यांचे पती त्यांना सोडून गेले होते. भरपूर नवस केल्यानंतर लग्नाच्या 11व्या वर्षी विशालने त्यांच्या पोटी जन्म घेतला. त्यामुळे चित्राताईंना विशालचाच एक आधार वाटत होता. विशालही आपल्या आईची पूर्णपणे छान काळजी घेत होता. चित्राताईंनी विशालचे लग्न एका घरंदाज मुलीशी करून दिले. ती खूप सुशिक्षित आणि प्रामाणिक होती. प्रणिता आणि विशालचा संसार चालू होता. सुरुवातीला सर्व काही छान चाललं होतं. नंतर प्रणिताने आपले खरं रूप दाखवायला सुरुवात केली. चित्राताई सकाळी सकाळी मंदिरात जाण्यासाठी तयार झाल्या. नेहमीप्रमाणेच त्या मंदिरात जात होत्या. दरवाजा थोडा उघडाच होता आणि त्यांची सून सकाळी सकाळी कटकट करायला लागली. प्रणिता तिच्या पतीला म्हणाली की ही रोजचीच कटकट झाली आहे. मला तर खूप वैताग आला आहे. तुमची आई मला रोज सकाळी नीट झोपूनही देत नाही. स्वतः सकाळी सकाळी छान तयार होऊन मंदिरात निघून जातात आणि घरातली सर्व कामे मलाच तर करावी लागतात. तेव्हा विशाल तिला म्हणतो, अगं प्रणिता, घरातली सर्व काम तू एकटीच तर करत आहेस का? घरातील धुनी भांडी आणि साफसफाई करण्यासाठी कामवाली ताई ठेवलीच आहे ना आपण, आणि बाकीच्या सर्व कामामध्ये आईही तुला मदत करतच असते ना, मग का सकाळी सकाळी अशी किटकिट करत बसली आहेस? त्यावर प्रणिता चिडून म्हणाली, आई दिवसभर मंदिरात जाऊन बसते आणि त्या घरी येईपर्यंत माझी सर्व कामं झालेली असतात. त्यांच्या घरात अजिबात चित्तच लागत नाही. मला हे कळत नाही का? त्यांचे घरात चित्त लागत नाही तर तुम्ही त्यांना वृद्धाश्रमात का सोडून येत नाही? त्यावर विशाल प्रणिताला म्हणाला, तुला मी प्रेमाने किती वेळा सांगितले आहे, माझ्या आईचे असे काहीही विचित्र बोलू नकोस, असे बोलत जाऊ नकोस यापुढे. विशाल त्यावर बोलतो, तुझे हे रोजचेच झाले आहे, गप्प बस आणि शांतपणे झोपू दे मला. चित्राताईंनी त्यांचे संपूर्ण बोलणे ऐकले होते आणि त्यांना हेही ठाऊक होते की त्यांच्या सुनेचे हे रोजचेच झाले आहे. तिने घरातील संपूर्ण वातावरण खराब केलेले आहे. म्हणून शांतता मिळावी यासाठी चित्राताई दररोज 2-3 तास मंदिरात निघून जात होत्या. मात्र विशाल आणि प्रणिताला एक मुलगी होती. तिलाही आजीबरोबर राहायला खूप आवडायचे, परंतु प्रणिता तिची सासू अजिबात खपत नव्हती. जेव्हा सई तिच्या आजीबरोबर खेळत बागडत असे तेव्हा प्रणिताला ते सहन होत नसे. तिला खूप राग यायचा. सई आजीशिवाय अजिबात राहत नव्हती. विशाल जेव्हा ऑफिसवरून घरी यायचा तेव्हा प्रणिताची एकच कटकट असायची की दिवसभर तुमच्या आईची करून मी खूप थकली आहे, त्यांची सर्व कामे मलाच करावी लागतात. त्या दिवसभर अंथरुणात लोळत असतात, काही काम करत नाहीत. चित्राताईचे नेहमी हीच इच्छा होती की त्यांच्या सुनेवर जास्त कामाचे ओझे पडू नये, म्हणून त्या सतत तिला कामात मदत करायच्या. जेव्हा त्यांच्या कामाला ताई सुट्टीवर असायच्या तेव्हा त्या न सांगता सगळी काही धुनी भांडी करून ठेवत असायच्या. पण तरीही प्रणिताला त्यांना वृद्धाश्रमात पाठवायचेच होते, म्हणून ती घरातले वातावरण खराब करत होती आणि हे सर्व चित्राताईंच्या लक्षात येत होते. एक दिवस चित्राताई त्यांच्या रूममध्ये झोपल्या होत्या आणि झोपेत त्या काहीतरी बडबडत होत्या. विशालला आईच्या रूमच्या लाईट्स चालू दिसल्या तेव्हा तो आईच्या रूममध्ये जातो आणि आईला उठवतो. आईच्या मांडीवर डोके ठेवून विशाल आईला विचारतो, आई तुला काय झाले आहे? तू कसला विचार करत आहेस का? तुला काही टेन्शन आहे का? तेव्हा आई म्हणाली, बाळा, माझ्यामुळे दररोज तुमच्या घरामध्ये भांडणे होतात. घरातील वातावरण पूर्णपणे खराब झाले आहे. मी तर माझं आयुष्य खूप चांगले जगले आहे. आता माझी फक्त एकच इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी खूप आनंदित राहावे, सुखाने संसार करावा. म्हणूनच मला असे वाटते की तू मला वृद्धाश्रमात सोडून ये. तेव्हा विशाल आईला म्हणाला की आई, मी तुला माझ्यापासून दूर कसे करू शकतो? तू तर माझा जीव की प्राण आहेस. आज मी जे काही आहे ते फक्त तुझ्या मेहनतीचे फळ आहे. माझ्यावर तुझे खूप मोठे उपकार आहेत. हो बेटा, मला ते सगळं समजतं, परंतु माझ्यामुळे घरातील सगळं वातावरण खराब होत आहे. ते पाहून मला खूप वाईट वाटते. काही दिवसासाठी मी वृद्धाश्रमात जाते आणि घरातील वातावरण व्यवस्थित झाल्यावर मी पुन्हा येईन. आणि हो, माझेसुद्धा थोडी हवापालट होईल, पाणीपालट होईल, तर मला काहीही होणार नाही आणि मला बरे वाटेल. आणि आजकाल वृद्धाश्रमात सगळ्या सुखसोयी असतातच ना बाळा. मलाही तिथे माझे वयस्कर लोक मिळतील, मलाही त्यांच्याबरोबर खूप बरे वाटेल. आणि तुम्हाला जेव्हा माझी आठवण येईल तेव्हा तुम्ही तिथे मला भेटायला या. विशाल आपल्या आईचे बोलणे ऐकत होता आणि आपल्या आईकड तिच्याकडे एकटक नजरेने पाहत होता. आईच्या चेहऱ्यावर हसू होतं, परंतु त्यामागे दडलेलं एक वेगळंच दुःख विशालला स्पष्टपणे दिसत होते. त्याचाही नाईलाज होता. तो जाऊन अंथरुणावर पडला आणि त्याची झोप उडाली होती. तो विचार करता करता त्याच्या भूतकाळात रमला होता आणि जुन्या सर्व गोष्टी त्याला आठवू लागल्या. तो फक्त 4 वर्षाचा असतानाच त्याचे वडील त्याला सोडून गेले होते आणि नातेवाईकांनी चित्राताईंना दुसरे लग्न करण्यासाठी जबरदस्तीसुद्धा केली होती. चित्राताईंनी नकार दिला होता. मी स्वतः माझ्या मुलांचे पालनपोषण करेल असे त्यांनी सांगितले. चित्राताई शिकलेल्या नव्हत्या, परंतु त्या स्वयंपाक खूप चांगल्या प्रकारे करत होत्या. म्हणून त्यांनी मेस चालू करण्याचा एक मोठा निर्णय घेतला. मेस चालूही केली आणि दिवसरात्र मेहनत करून आपल्या मुलाला खूप शिकवले. म्हणूनच विशाल आज एक मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजर म्हणून काम करत आहे. त्याने आईचे संघर्ष भरलेल्या डोळ्याने पाहिले होते.
म्हणूनच त्याची इच्छा होती की आपले लग्न झाल्यावर त्याची बायको नोकरी न करता घर सांभाळेल आणि विशालला आणि त्याच्या आईला आराम देईल. परंतु विशालचे आईवर असलेले प्रेम प्रणिताला अजिबात आवडत नव्हते. प्रणिता आधीपेक्षा आता खूपच चिडचिड करत होती, कारण तिची मुलगी सई आजीशिवाय अजिबात राहत नव्हती. आता त्याचा परिणाम असा झाला की प्रणिता सासूचा खूप राग करायला लागली आणि ती वारंवार काहीही बोलू लागली. तिला वाईट ते शब्द वाटतील ते शब्द बोलू लागली. चित्राताई खूप सहनशील होत्या, परंतु आता हे सगळं त्यांच्या सहनशीलतेच्या पलीकडे झाले होते. हळूहळू त्या खूपच अस्वस्थ होत गेल्या. त्यांचा खोकलाही खूप वाढत होता. कधीकधी खोकत असताना त्यांना उलटेसुद्धा होत असे. आता तर प्रणिता आपल्या सासूचा खूपच तिरस्कार करायला लागली आणि तिला त्यांची किळस यायला लागली. आणि आता तिने मनाशी ठाम निश्चय केला की <coughs> आपल्या सासूला वृद्धाश्रमात पाठवलंच पाहिजे. आणि या सर्वांचा परिणाम असा झाला की चित्राताई स्वतःहून वृद्धाश्रमात जायला तयार झाल्या. राकेशलाही हे सर्व समजले होते. आईला घरात खूप बंधने आहेत, तिचे मन मारून जगत आहे. या सगळ्यांचा परिणाम तिच्या तब्येतीवर होत चाललेला दिसत होता. शेवटी हताश होऊन विशालने आईला वृद्धाश्रमात पाठवण्याचा निर्णय घेतला. हे ऐकून सई आजीला घेऊन येऊन बिलगली. तिला जाण्यास नकार देऊ लागली. ती वारंवार आजीला बिलगू लागली. मी आजीला कुठेही जाऊ देणार नाही, ती माझ्या जवळच राहील, असे बोलून ती मोठमोठ्याने रडायला लागली. ते पाहून विशाललाही खूप वाईट वाटले, पण शेवटी त्याने मन धीट करून सईला समजावले, बेटा, काही वेळासाठी आजीला आरामाची गरज आहे. थोड्या दिवसानंतर जेव्हा आजीला बरे वाटेल तेव्हा पुन्हा आपण तिला आपल्या घरी घेऊन येऊ. शेवटी नाईलाजाने विशालने आईला वृद्धाश्रमात सोडूनच आले. आईच्या वृद्धाश्रमात जाण्याने विशाल आणि सई दोघेही खूप निराश झाले होते, परंतु प्रणिताला मात्र आनंद झाला होता. सई रोज शाळेतून आल्यावर आजीच्या रूममध्ये जाऊन बसत होती. तिची आई तिला समजावण्याचा प्रयत्न करत होती, परंतु तिला तिकडेच बसायला खूप आवडायचे. आता हळूहळू विशालही त्यांच्या कामात खूप व्यस्त झाला होता. विशाल बऱ्याच वेळा विचार करत असे की आता आईला घरी आणूत, परंतु पुन्हा पुन्हा तो काही ना काही कामामध्ये व्यस्त राहायचा होता. असे करता करता 4 महिने उलटून गेले आणि एके दिवशी विशालला वृद्धाश्रमातून फोन आला. काल रात्री तुमच्या आईला अटॅक आला होता आणि त्यामध्येच त्यांचे निधन झाले आहे. तुम्ही लवकर इथे या. हे ऐकून विशाल एकदम सुन्न झाला, जमिनीवर पडला आणि रडू लागला. तो स्वतःलाच दोष देऊ लागला की मी आईसाठी काहीही करू शकलो नाही. मी किती क्रूर आहे. मी स्वतःच्या आईला वृद्धाश्रमात सोडून आलो. तिला घरी आणणे तर दूरच राहिले, एकदा तिला भेटायला सुद्धा गेलो नाही. मी त्या आईला असं काय विसरू शकलो.
जिने संपूर्ण आयुष्य माझ्यासाठी वेचले. ती तर माझ्यासाठी जणू काही देवाचे रूपच होती आणि तिच्या शेवटच्या क्षणी मी तिच्यासोबत नव्हतो. मी खूप चुकीचे केले आहे. विशालच्या डोळ्यातून अश्रू ढसाढसा वाहत होते. तेवढ्यात प्रणिताही बाजारातून आली आणि विशालला असे रडताना पाहून तिला धक्का बसला. तेव्हा तिने विशालला विचारले, काय झाले रे विशाल, असं का रडत आहेस? प्रणिताला पाहून विशाल जोरजोराने रडू लागला आणि तिला बोलता बोलता, हे सगळं तुझ्यामुळे झाले आहे. मी काय केले आहे मला काही सांगत तरी. तेव्हा विशाल तिला म्हणाला, तुला जे पाहिजे होते ते झाले आहे. तुला माझ्या आईपासून सुटका हवी होती ना? आता ती गेली कायमची घर सोडून आणि हे जगही सोडून. झाले ना तुझ्या मनासारखे. हे ऐकून प्रणितालाही धक्का बसला. सईही जोरजोरात रडू लागली. प्रणिताने विशालची माफी मागितली आणि त्यांचे सांत्वन करू लागली आणि त्याला म्हणाली, आपल्याला लगेच निघावे लागेल, परंतु बाहेर खूप मुसळधार पाऊस आणि वारा चालू आहे. थोडा पाऊस कमी झाल्यावर आपण लगेच निघूयात. पण पाऊस कधी थांबत नव्हता. विशालने थोडाही विलंब न करता ड्रायव्हरला फोन केला आणि त्याला बोलावून घेतले. परंतु ड्रायव्हरने सांगितले की वृद्धाश्रमाकडे जाणारे सर्व रस्ते पाण्यामुळे बंद झाले आहेत. पूर येण्याची शक्यता दर्शवली जात आहे आणि अशा परिस्थितीत बाहेर निघणे म्हणजे संकटाला आमंत्रण देण्यासारखे आहे. त्यामुळे आपण पाऊस कमी झाल्यानंतर हवे तर जाऊया. आणि इकडे विशाल वृद्धाश्रमात पुन्हा फोन करू लागला. तुम्ही जर वेळेवर आला नाही तर वृद्धाश्रमातील अधिकारीच तुमच्या आईवर अंत्यसंस्कार करतील. पाऊस थोडाही थांबत नव्हता. विशाल पूर्ण रात्रभर पाऊस थांबण्याची वाट पाहत होता आणि स्वतःलाच दोष देत होता. संपूर्ण रात्र निघून गेली, पाऊस जराही थांबला नाही. पावसामुळे त्यांना वेळेवर पोहोचता आले नाही. वृद्धाश्रमातील अधिकाऱ्यांनीच त्यांच्यावर अंतिम संस्कार केले. 2 दिवसानंतर विशाल त्यांच्या कुटुंबियासह वृद्धाश्रमात पोहोचला आणि आईच्या अस्थी विसर्जन करून मोकळ्या हातानेच घरी परतला. घरी येऊन विशाल आणि प्रणिता खूप दुःखी होते. विशालचे कोणत्याही कामामध्ये मन लागत नव्हते. त्या सर्व घटनेमुळे सई एकदम शांत झाली. तिची आई जे खायला देत होती तेही ती खात नव्हती. जिथे बसायला सांगेल तिथेच ती बसून राहत होती. सई शांतपणे सगळे कामं करत होती, परंतु जेव्हा ती अभ्यासाला बसत होती तिचे अभ्यासात मन लागत नव्हते. फक्त पुस्तक हातात धरून ती एकटक पुस्तकाकडे बघत बसायची. एके दिवशी ती जेव्हा शाळेतून घरी परतली तेव्हा ती येऊन पलंगावर पडली. प्रणिताने सईला हात लावून पाहिले तर तिला खूप ताप आलेला होता. तिने सईला थर्मामीटर लावून पाहिले तर तिला 105 ताप होता. प्रणिताने घाबरून विशालला फोन केला. ते दोघे लगेच सईला घेऊन डॉक्टरांकडे गेले. सगळ्या ट्रीटमेंट केल्या, परंतु तिचा ताप काही केल्या कमी होत नव्हता. ती झोपेतच मला आजी पाहिजे असं बडबडत होती. असे 15 दिवस निघून गेले.
तरी सईला काहीच फरक पडला नाही. शेवटी तिचे आईबाबा तिला घेऊन मानसोपचार तज्ज्ञाकडे गेले. ती नेहमी बडबड करत असे, आजी तू माझ्याकडे परत ये. तिची ही मानसिक स्थिती पाहून डॉक्टर म्हणाले की तिच्या मनावर खूप विपरीत परिणाम झाला आहे. तिची आजी तिच्यासमोर राहत नाही का? तिच्यासोबत का नाही राहत? डॉक्टरांनी विचारले. विशालांनी डॉक्टरला सर्व काही हकीकत सांगितली आणि त्यानंतर सईची तब्येत बिघडली हेही सांगितले. त्यावर डॉक्टरांनी त्यांना सल्ला दिला की थोडं कठीण आहे, पण सईसाठी तुम्हाला हे करावेच लागेल. तुम्ही एका वृद्ध महिलेला घरी आणा आणि जोपर्यंत सई पूर्णपणे बरी होत नाही तोपर्यंत तिला तुमच्या घरीच, तुमच्याबरोबरच, सईबरोबरच ठेवा. डॉक्टरांनी सांगितलेला उपचार विशाल आणि प्रणिताला जरा विचित्र वाटत होता, परंतु सईसाठी ते काही करायला तयार होते. खूप प्रयत्न करूनही त्यांना एकही आजी भेटली नाही की जी सईची आजी बनवू शकेल. प्रणिता विशालला म्हणाली की आपण वृद्धाश्रमातून एखाद्या महिलेला आपल्या घरी आणूयात. एकीकडे प्रणिता आपल्या सासूला कंटाळून तिला वृद्धाश्रमात सोडून दिली होती आणि आज आपल्या मुलीसाठी तिला वृद्धाश्रमातूनच वृद्ध महिलेला आणावे लागणार होते. डॉक्टरांच्या मदतीने त्यांनी वृद्धाश्रमात बोलणे केले आणि वृद्धाश्रमातील अधिकारी म्हणाले की काही दिवसापूर्वीच एक वृद्ध महिला येथे आली आहे आणि तिला कोणीही नातेवाईक नाही आहेत. तिला आजपर्यंत कोणीही नातेवाईक इथे भेटायला किंवा सोडायला आलेले नाहीत आणि काही दिवसापूर्वी तिच्या डोक्याला मार लागला होता म्हणून ती आपली ओळख विसरली आहे. ती एकटी आहे म्हणून तिला तुमच्या घरी ठेवता येईल, तर तुम्हाला कोणती अडचण येणार नाही का? त्या स्वभावाने पण खूप साध्या आणि भोळ्या आहेत. हे ऐकून विशाल वृद्धाश्रमात गेला. विशाल त्या महिलेला भेटला. ती महिला अंगपिडाने खूप जाड होती. तिचे केसही कुरळे होते. तिच्या चेहऱ्यावर मोठ्या भिंगाचा चष्मा आणि शरीरावर काहीतरी लागल्याच्या खुणा होत्या. वृद्धाश्रमातून आल्यानंतर विशाल डॉक्टरांना म्हणाला, ती तर महिला माझ्या आईच्या पूर्ण विरुद्ध आहे. माझी आई अंगापिडाने खूप सडपातळ होती. तिचे केस खूप लांब होते. माहीत नाही डॉक्टर सई तिला आपली आजी मानेल की नाही. ते डॉक्टर म्हणाले, तुम्ही सर्व माझ्यावर सोडा. डॉक्टरांनी त्या महिलेला जवळ बसवून सईसोबत ओळख करून दिली. सई त्या महिलेला म्हणाली, तू तर देवाघरी गेली होतीस ना, परत कशी काय आलीस आणि तू एवढी जाड कशी झालीस? तुझे केस असे कसे झाले? त्यावर डॉक्टर सल्ला देत म्हणाले, तू आजारी पडली होतीस ना, म्हणूनच देवाने तुझ्या आजीला तुझ्यासाठी परत आणले आहे. आश्रमामध्ये त्यांनी स्वतःची खूप काळजी घेतली म्हणूनच त्या अशा सुदृढ झाल्या आहेत. तू त्यांच्याबरोबर राहशील तर तूही अशी निरोगी राहशील. ही गोष्ट ऐकून सई खूप खुश झाली आणि आपल्या आजीला मिठी मारू लागली आणि आपल्या आईला म्हणू लागली, आई घरी चल, मला खूप भूक लागली आहे. आजी आणि मी आम्ही दोघी मिळून जेवण करणार आहोत.
सईचे बोलणे ऐकून प्रणिता खूप खुश झाली, परंतु तिला मनातल्या मनात स्वतःचा खूप राग येऊ लागला. ती विचार करू लागली की माझ्या सासूला मी चांगलं सांभाळलं असतं तर माझ्यावर आज हा दिवस बघण्याची वेळच आली नसती. ती महिला लवकरच त्यांच्यामध्ये मिसळून गेली. सई पण तिच्याशी हसत खेळत राहू लागली. सर्व काही आधीसारखे झाले होते, परंतु प्रणिता आता आधी सारखी राहिली नव्हती. ती स्वभावामध्ये खूप बदलली होती. ती त्या महिलेसोबत खूप प्रेमाने वागत होती, तिची पूर्णपणे काळजी घेत होती. परंतु सईला आजीमध्ये वेगळेपणा दिसू लागला, कारण तिची आजी तिचा अभ्यास घेत असे, परंतु ती आता सर्व विसरली आहे म्हणून सई नाराज झाली होती. विशालने सईला समजावले की आजी आता म्हातारी झाली आहे आणि या वयामध्ये बुद्धी कमजोर होत असते बाळा, म्हणूनच आजी तुझा अभ्यास घेऊ शकत नाही. ठीक आहे, पण मी खूप खुश आहे असे सई म्हणाली, कारण आजी आता माझ्याजवळ आहे ना, आणि मम्मी आजीला आता काही बोलतही नाही, तिच्याशी खूप प्रेमाने वागते. तेव्हा विशालच्या मनात विचार आला की माझी आई घरात असताना असे वातावरण असते तर तिलाही खूप बरे वाटले असते. विशालला त्यांच्या आईची खूप आठवण येत होती. कधी कधी तर तो एकटा रूममध्ये बसून रडत होता. आज सकाळी तो उठला तेव्हा त्याच्या आईच्या आठवणीने तो उदास झाला होता. सई खेळत खेळत विशालच्या रूममध्ये गेली आणि म्हणाली, पप्पा तुम्ही असं एकटे बसून का रडत आहात? असे बोलून ती बाबांकडे बघत राहिले. असे म्हणू लागला, माझ्याकडे तुमची नाराजी दूर करण्याची खूप चांगली आयडिया आहे पप्पा. चला मी तुम्हाला कसं हॅप्पी करते. आज तुम्ही ऑफिसला जाऊ नका, आज आपण सर्वजण फिरायला जाऊयात, खूप शॉपिंग करूयात, माझ्या आणि आजीच्या आवडीच्या सर्व वस्तू घेऊयात. विशालनेही आपल्या मुलीला होकारार्थी मान हलवून दिली. होकार ऐकून सई खूप खुश झाली. सर्वजण तयारी करून फिरायला गेले. त्यांनी खूप शॉपिंग केली. त्यानंतर एका हॉटेलमध्ये जेवणही केलं. घरी परत येताना सर्वजण गाडीमध्ये बसले. अचानक सईची नजर केक शॉपकडे गेली आणि ती तिच्या आजीला केक खाण्यासाठी हट्ट करू लागली. तिने आपल्या आजीचा हात पकडला आणि रस्ता ओलांडू लागली. आजीने पाहिले तर समोरून एक कार वेगाने येत होती. तिने सईचा हात पकडून तिला मागे ओढले. सईला वाचवण्याच्या प्रयत्नात आजीला गाडीने मागून जोरदार धडक बसली. ती खूप दूर जाऊन पडली आणि तिच्या डोक्यातून रक्त येऊ लागले. विशाल आणि प्रणिता खूप घाबरले. त्यांनी क्षणाचाही विचार न करता ते आईकडे धावत पळाले आणि आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. वृद्धाश्रमाच्या अधिकाऱ्यालाही त्यांनी हॉस्पिटलमध्ये येण्यासाठी फोन केला. डॉक्टरांनी त्यांच्यावर लगेच उपचार सुरू केले. डॉक्टरांनी सांगितले की त्यांच्या डोक्याला जास्त मार लागला आहे. थोड्या वेळातच येथे वृद्धाश्रमाचे अधिकारी पोहोचले होते आणि विशालने पाहिले तर आई पिटू पिटू म्हणून हाक मारत होती. हे ऐकून विशालला विश्वासच बसत नव्हता, कारण त्याला पिट्टू म्हणून फक्त त्याची आईच हाक मारत असे. वृद्धाश्रमातील अधिकारी विशालला म्हणाले, काही दिवसापूर्वी त्यांच्या डोक्याला असाच मार लागून त्यांची स्मृती गेली होती आणि आज पुन्हा त्यांच्या डोक्याला मार लागल्यामुळे त्यांची स्मृती पुन्हा परत आली आहे. थोड्या वेळानेच त्या शुद्धीवर आल्या आणि सगळ्यांना ओळखू लागल्या. विशालला पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. विशाल लगेच आईच्या गळ्यात पडला आणि म्हणू लागला, आई आत्ता पण कधीच वेगळे होणार नाही. आई आत्ता आपण कधीच वेगळे होणार नाही. मृत्यूही आपल्या प्रेमापुढे हरला. जो व्यक्ती मरण पावला तो साक्षात आपल्यापुढे असेल तर यापेक्षा मोठे काय असू शकते. आपल्या मुलीकडे पाहून विशाल तिला म्हणाला की बाळा, तुझी आजी आता व्यवस्थित आहे. हे ऐकून सई आनंदाने उड्या मारू लागली आणि आजीला जोरात मिठी मारू लागली. हे सर्व पाहून तिथे जमा असलेले सर्व लोक भावूक झाले. थोड्या वेळाने विशालने विचार केला की वृद्धाश्रमातील लोकांकडून एवढी मोठी चूक कशी झाली. त्यानंतर त्याने वृद्धाश्रमात फोन केला आणि घडलेल्या घटनेबद्दल विचारपूस केली. दुसऱ्या दिवशी घरी येऊन त्यांना अधिकाऱ्यांनी विशालला घडलेले सर्व काही हकीकत सांगितली. वृद्धाश्रमामध्ये चित्रा नावाच्या दोन महिला होत्या. चित्रा नावाच्या दुसऱ्या महिलेचा त्याच दिवशी मृत्यू झाला आणि योगायोगाने तुमच्या आईचा ॲक्सिडेंट झाला त्याच दिवशी झाला होता. डोक्याला जास्त मार लागल्यामुळे त्यांना शहरात पाठवण्यात आले आणि तिथल्याच वृद्धाश्रमात त्यांना ठेवण्यात आले. मृत्यू झालेल्या महिलेला कोणीही नातेवाईक नव्हते आणि तेथील अधिकाऱ्यांची बदलीसुद्धा झाली होती. त्यामुळे त्यांच्या जागेवर नवीन अधिकारी आले होते आणि त्यांच्या चुकीमुळे आम्हाला गैरसमज झाला आणि तेथेच वृद्धाश्रमात तुमच्या आईला दुसरे नाव मिळाले. तिथे त्यांना मीरा नावाने ओळखू लागले. त्या शुद्धीवर आल्यावर मीरा मीरा असे म्हणत होत्या. बरे झाल्यानंतर आरामाने स्मृती गेल्यामुळे त्यांची तब्येत सुधारली. ॲक्सिडेंटमुळे त्यांच्या शरीरावर जखमा झाल्या होत्या आणि डोक्याला मार लागल्यामुळे त्यांचे केसही कमी करण्यात आले होते. त्यांची नजर आता खूपच कमी झाली होती, त्यामुळे त्यांना भिंगाचा चष्मा लावला होता. हे सर्व ऐकून तेथील लोकांना आश्चर्याचा मोठा धक्काच बसला होता. विशालने त्याची कल्पनाही केली नव्हती. ज्या आईच्या तो अस्थिविसर्जन करून आला होता ती त्याला परत मिळेल. प्रणिताही विचारात पडली की या सासूला आपण त्रास दिला, तिचा कंटाळा केला. त्या सासूने आज आपल्या मुलीचे प्राण वाचवले, म्हणूनच तिला आपल्या कृत्याचा खूप पश्चाताप होऊ लागला होता. तिला आपल्या सासूचे महत्त्व कळाले होते. खऱ्या अर्थाने चित्राताई आणि सईचा पुनर्जन्मच झाला होता. सांगायचं झालं तर एवढंच की रक्ताची नाती किती महत्त्वाची असतात आज या कथेतून सिद्ध झाले आहे. त्यामुळेच रक्ताची सर्व नाती जपा आणि आपल्या सासू सासऱ्यांना बेघर करू नका. धन्यवाद.